आता मी आदरणीय खासदार भास्कर भगरे सर साहेब यांना विनंती करते की त्यांनी इथे मार्गदर्शन करायचं आहे.
शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्ट संचलित आधाराश्रम कोनशिला समारंभ आणि मदतनिधी समारंभ एकत्रित होतोय. या कार्यक्रम ज्यांच्या शुभ हस्ते होतोय असे आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय पवारसाहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय सुप्रियाताई, सर्वच मान्यवर आणि समोर बसलेले सर्व बंधू भगिनी. मी जास्त बोलणार नाही कारण आपल्याला साहेबांना ऐकायचं आहे, ताईंना ऐकायचं आहे आणि जयंत पाटील साहेबांना ऐकायचं आहे. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकच सांगू इच्छितो की 128 विद्यार्थ्यांचं पालक, मुलांचा पालक होण्याचं काम, अनाथांचा नाथ होण्याचं काम या शिवनिश्चल ट्रस्टच्या वतीनं प्राध्यापक यशवंत गोसावी असतील, त्यांचे सर्व सहकारी, कारण घरातली मुलं सांभाळणं किती अवघड आहे, त्यापेक्षा ही जी अनाथ आहेत, ज्यांना हातपाय नाही किंवा वेगवेगळे आजार आहेत, आईवडिलांनी सोडून दिलं आहे आणि अशा मुलांचा सांभाळ ते करताय, अनेक वर्षापासून करताय. ते 5 मुलींची लग्न झाली. मी त्यांच्या कार्याला खऱ्या अर्थानं सलाम करतो आणि आजच्या कार्यक्रमासाठी आदरणीय साहेब उपस्थित राहिले म्हणजे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. आज साहेब दिवसभर एवढे व्यस्त आहे, शेतकरी मोर्चा काढला, तुमच्या आमच्या जीवाचा जो प्रश्न आहे, कांदा प्रश्न, की आपण बघतोय उन्हाळा कांदा काढला त्यावेळेस 1,500 ते 2 हजाराचा भाव होता आणि आज 4 महिने कांदा ठेवल्यानंतर 700-800 रुपयांनी विकला जातोय. सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाही. याला कारण फक्त केंद्राचं आणि राज्याचं जे सरकार आहे यांचं निर्यातीचं धरसोड धोरण. साहेब होते त्यावेळेस साहेबांची भूमिका सातत्याने शेतकऱ्यांच्या बरोबर होती. आज सरकार फक्त शेतकऱ्याला कसं मारणी घालायचं, थोडासा भाव कुठेतरी वाढायला लागला की ताबडतोब निर्यात बंदी करायची. म्हणजे 11 वर्षामध्ये 21 वेळा निर्यात बंदी करून शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं काम या सरकारने केलं आहे. आज जगाच्या पाठीवर जिथं जिथं कांदा निर्यात होत होता, आज ते देश त्यांनी बघितलं की हा भारत देश आत्मघातकी देश आहे, हा कधी कांदा बंद करतो आणि कधी पाठवतो, त्यामुळे कांदा कोणी घेत नाही. आज कांद्याचं सगळ्यात जास्त उत्पादन आपल्या देशामध्ये होतं, देशामध्ये सगळ्यात जास्त उत्पादन maharashtra त होतं, maharashtra तलं सगळ्यात जास्त उत्पादन नाशिक जिल्ह्यामध्ये होतं. परंतु या धरसोड वृत्तीमुळे आज चीन असेल, पाकिस्तान असेल, त्यांना मार्केट आपल्या देशाने उपलब्ध करून दिलं आहे. एवढंच नाही तर आपल्या कांद्याचं बियाणं हे जगामध्ये पाठवण्याचं काम हे केंद्र सरकार करतं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची आशा आहे. मी मतदारसंघामध्ये फिरत असताना साहेब सातत्याने मला सांगतात की काहीतरी करा, साहेबांना लक्ष घालायला सांगा.
परंतु आज साहेबांनी तुमच्यासाठी नाशिकला शेतकरी आक्रोश मोर्चा केला आहे. सरकारचं लक्ष वेधून सरकारने याच्यावरती मार्ग काढावा ही विनंती साहेबांनी तुमच्या वतीने सरकारला केली. परंतु भविष्यामध्ये आपल्याला जागं होऊन शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढावं लागेल एवढंच या निमित्ताने सांगतो. मी शिवनिश्चल कार्यक्रमाचे सर्वांनाच या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra, रामकृष्ण हरी.
धन्यवाद सर. याच्यानंतर शिवनिश्चलच्या पाठिंबा.